वाढदिवस साजरा करून कुटुंबीय आपल्या घरी अल्टो कारने निघाले होते. यावेळी अल्टो कार व दुचाकी यामध्ये झालेल्या अपघातात कारमधील सात जणांचा जागेतच मृत्यू झाला असल्याची घटना रात्री बाराच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या दिंडोरी वणी रोडवर मध्यरात्री अल्टो कार आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. अपघातानंतर अल्टो कार रस्त्याशेजारील नाळ्यात पलटली. यावेळी नाकातोंडात पाणी गेल्याने कारमधील सर्वजण म्हणजे सात जणांचा जागीच मृत्यू झाला, तर मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात अल्टो गाडीमधील देवीदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस, मनीषा देवीदास गांगुर्डे वय तेवीस, उत्तम एकनाथ जाधव वय बेचाळीस, अलका उत्तम जाधव वय अडतीस, दत्तात्रेय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस, अनुसया दत्तात्रेय वाघमारे वय चाळीस, भावेश देवीदास गांगुर्डे वय दोन वर्ष अशी मृतांची नावं आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेले सर्व दिंडोरी तालुक्यातील रहिवासी आहेत. तर दुचाकीवरील मंगेश कुरगुडे वय पंचवीस, अजय गोंद वय अठरा वर्ष हे जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल करण्यात आलं आहे. या यातील अल्टो गाडीतील मृतांच्या नातेवाईकाच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक येथे सर्वजण गेले होते. ते परत त्याच गावी जात असताना हा अपघात घडला आहे.